आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. टाटा पॉवरच्या मनमानी विरोधात सुधाकर घारे यांची आमरण उपोषण, मागण्या मान्य होईपर्यंत माघार नाही. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. कर्जत तालुक्यातील बेवपूर येथील टाटा पॉवर हाऊस परिसरात आज मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी टाटा पॉवरच्या कथित मनमानी कारभाराविरोधात आमरण उपोषण सुरू केल्याने प्रशासनाची धावपळ उडाली आहे. ब्लास्टिंगमुळे स्थानिक नागरिकांच्या घरांना तडे, दूषित पाणी, पुनर्वसनाचा प्रश्न, भरपाईचा अभाव आणि स्थानिकांना डावलले जात असल्याचे गंभीर आरोप यावेळी करण्यात आले. वर्षभर फक्त आश्वासनांची फसवणूक होत असल्याचा थेट सवाल सुधाकर घारे यांनी उपस्थित केला आहे. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये दूषित पाण्यासाठी स्वतंत्र फिल्टरेशन प्लांट, तात्काळ पुनर्वसन व योग्य भरपाई, स्थानिक युवकांना नोकरीत प्राधान्य, चोवीस तास वैद्यकीय सुविधा, सी एस आर फंडातून गाव विकास, रस्ते व पथदिवे तसेच तलाव विकास यांचा समावेश आहे. आज आमरण उपोषण सुरू होताच टाटा पॉवर प्रशासन चर्चेसाठी दाखल झाले असले तरी मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा ठाम इशारा सुधाकर घारे यांनी दिला आहे. या उपोषणाला विविध पक्ष संघटना आणि स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असून टाटा पॉवर प्रशासन आता काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
स्थानिकांना फसवताय तर तुमच्यावर ॲट्रॉसिटी व्हायला पाहिजे. तुम्ही इथं कंपनीकडून काही दोन नंबरचे पैसे कमवता, इथं फार्म हाऊस खरेदी केलाय दोन नंबरचे पैसे कमवून म्हात्रेची लोकांच्याकडे पैसे द्या हे असं, पण त्यामध्ये तुम्ही पण पार्टनर आहेत का म्हात्रेमध्ये? तुम्ही पण टक्केवारी खाता का? तुम्ही तुम्हाला तुम्हाला त्यांच्याकडून तुम्हाला यांच्याकडून कमिशन घेतलं, त्याला कामाला तुम्ही का तुम्ही इकडे कामाला देत नाही?
म्हात्रे रिटायर होऊन पण त्याला कामावर ठेवलंय याई. तो म्हात्रे रिटायर होऊन पण त्याला कामावर ठेवलंय हो.
मैंने आपको दस बार फोन किया है, पचास बार फोन किया है तो ये गाड़ी लगाओ, वो गाड़ी लगाओ, इसको कर दो.
अरे साहेब, काय सांगाल, आजचं उपोषण नेमकं कशा संदर्भात?
टाटा पॉवरच्या मनमानी कारभाराला कंटाळलेली ग्रामस्थ मंडळी असतील, परिसरामधील सर्व स्थानिक तरुण मंडळी असतील, यांच्या टाटा पॉवरच्या प्रशासनाविरुद्ध आज खऱ्या अर्थाने शिवसेनेचे नेते नितीनजी सावंत आणि मी सुधाकर घारे आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते तानाजीजी मते आम्ही तिघांचं मिळून एक इथे आम्ही उप टाटा पॉवरच्या विरुद्ध उपोषण करतोय. उपोषण करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, टाटा कंपनीने वर्षभर काम सुरू होत असताना अनेक दिवस या स्थानिकांच्यावर केलेला अन्याय असेल, त्यांनी त्यांचं जे काम सुरू असताना स्थानिकांना दिलेले शब्द असतील आणि जी जनहित याचिका जनसुनावणी होती, ती जनसुनावणी होत असताना त्यांनी ग्रामस्थांना आणि परिसरातील सर्व नागरिकांना जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांना त्यांनी अगदी पायाखाली रेंगाळलेली आहेत. म्हणून त्याच्या त्यांच्याविरुद्ध आम्ही आज खऱ्या अर्थाने उपोषण करतोय. त्यांच्याकडे अनेक दिवस वर्षभर आम्ही त्यांच्याशी मिटिंग केल्या, त्यांच्याकडे त्यांनी दिलेले शब्द त्यांना सांगत होतो की तुम्ही आम्ही स्थानिकांना रोजगार द्या, तिथल्या परिसरामधील जे काही छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना काही का कामधंदे द्या, परंतु त्यांनी अनेक दिवस लोकांच्यावर अन्याय करण्याचं काम केलं आणि त्यांचं ब्लास्टिंग होत असताना या परिसरामधील जे गावं असतील, आदिवासी वाड्या असतील, धनगरवाड्या असतील, काही गावं असतील, या गावांच्यावर ते कुठल्याही प्रकारचं कंट्रोल ब्लास्टिंग न करता ओपन ब्लास्टिंग करून गावामध्ये ज्या प्रत्येकाच्या घराला तडे गेलेले आहेत आणि ग्रामस्थ अनेक दिवस त्यांच्याकडे आम्हाला मदत करा अशी मागणी करतायत, परंतु त्यांची फसवणूक करण्याचं काम टाटा पॉवर कंपनी करते. आणि आपण बघितलं असेल, टाटा कंपनी पॉवर कंपनीने या धनगरवाड्यांना दीड वर्षापूर्वी त्यांचं पुनर्वसन करू असं सांगितलं होतं, परंतु त्यांना रोज त्यांना फसवाफसवीची उत्तर देऊन आणि त्यांना गुंडाळण्याचं काम ही टाटा पॉवर कंपनी करते. मागच्या दोन महिन्यापूर्वी स्थानिकांनी सुद्धा इथे उपोषण केलं होतं, त्यांना तीन दिवस त्यांचं उपोषण झालं होऊन सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये त्यांनी काहीच निर्णायक गोष्ट अशी काही केलेली नाही. म्हणून आज खऱ्या अर्थाने आम्ही टाटा पॉवर विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी आणि शाखा पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आज आम्ही टाटा कंपनीच्या विरुद्ध उपोषणाला बसलेलो आहोत.
सर, व्यवस्थापनाच्या समेत आता काही अंशी चर्चा झालेली आहे, नेमकं काय तोडगा निघतोय की कशा पद्धतीची भूमिका पुढची राहील?
आम्ही व्यवस्थापना व्यवस्थापनाला सांगितलेलं आहे, ज्यांच्याकडे जो अधिकार आहे त्या अधिकाराच्या अधिकाऱ्यांनीच आमच्याकडे येऊन आम्हाला त्या त्याचा टाईम पिरियड द्यावा आणि ते काम कधी आणि कसं करणार आहात त्याची आम्हाला पूर्ण माहिती द्यावी. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आणि मी त्यांना हेही सांगितलेलं आहे आणि आपल्या माध्यमातूनही त्यांना सांगतो का जर त्यांनी लवकरात लवकर या आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर हे आंदोलन अगदी तीव्र होईल आणि आम्ही कंपनीच्या दिशेने जाऊन आम्हाला जो योग्य वाटेल तो आम्ही पवित्रा उचलू असं आपल्याला सांगतो.
आंदोलकांनी गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भात भूमिका घेतली, ती नेमकी भूमिका काय आहे? महिलांना देखील आपण या ठिकाणी आवाहन केलं.
आपल्या सर्वांना माहिती आहे का टाटा कंपनीने कुठलीही आजपर्यंत पुनर्वसनाची एक प्रक्रिया केलेली नाही, परंतु कोणाला तरी पाठवून मुद्दाम त्या लोकांना ते अशिक्षित आहेत, ते विशेष जातीचे आहेत म्हणून त्यांची कशा पद्धतीने फसवणूक करावं यासाठी त्यांनी अशा कुठल्या तरी सरपंच, माजी सरपंच या लोकांना पाठवलं आणि त्यांना शांत बसवण्यासाठी त्यांना खोटा नारळ फोडून का तुमच्या का पुनर्वसनाचं आम्ही भूमिपूजन केलं आहे असं त्यांना एक खोटं आश्वासन दिलं आहे. त्या ज्यांनी जे अशी प्रक्रिया केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची आम्ही आज या उपोषणाच्या माध्यमातून मागणी केली आणि त्यांनी जर त्यांच्या त्यांच्यावर जर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही सर्वजण इथून उठल्यावर पोलीस स्टेशनला जाणार आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने सूचना करणार आहेत.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.